वसई विरार महानगपालिकेतर्फे आयोजित केलेल्या शालेय कला क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन. यावेळी विजय ज्योत प्रज्वलन, ध्वजारोहण, दीप प्रज्वलन आणि पथ संचलन करून कला क्रीडा महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. प्रसंगी खेळाडूंशी संवाद साधून त्यांना प्रोत्साहन दिले आणि खेळाडूंचा सत्कारही करण्यात आला. विविध क्षेत्रातील खेळाडू विद्यार्थी मोठ्या उत्साहाने आणि जिद्दीने स्पर्धेत सहभागी झाले आहेत. तसेच रांगोळी स्पर्धेला भेट दिली. मोठ्या उत्साहात स्पर्धकांनी रांगोळ्या साकारल्या आहेत. या निमित्ताने अतिशय सुंदर व सुरेख अशा रांगोळ्याचे प्रदर्शन पाहायला मिळाले. या महोत्सवात कला आणि क्रीडा विभागातील विविध खेळांचा समावेश आहे. यामुळे खेळाडूंना वाव मिळून वसईतील खेळाडू निश्चितच क्रीडा क्षेत्रात नावलौकिक मिळवू शकतात. या क्रीडा महोत्सवातून अनेक खेळांना चालना मिळते,भावी खेळाडू घडतील आणि कला क्रीडा संस्कृती बळकट होईल. वसईतून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडू दे. खेळाडूंच्या उज्ज्वल भविष्यासाठी माझ्या शुभेच्छा आणि आशीर्वाद कायम आपल्या सर्वांच्या सोबत आहे. कला क्रीडा महोत्सवात प्रमुख पाहुणे आमदार स्नेहा दुबे पंडित, अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे, उप आयुक्त दीपक सावंत, सहाय्यक आयुक्त मनोज वनमाळी, सहाय्यक आयुक्त नीता कोरे, फादर आशिष रॉड्रिक्स, नारायण मानकर, संदेश जाधव, विनायक निकम, प्रकाश रॉड्रिक्स, भाजप वसई रोड मंडळ अध्यक्ष महेश सरवणकर, मॅथ्यू कोलासो, सौ अपर्णा पाटील, सिद्धेश तावडे, मयंक शेठ, चेतन पागे, मिकी आनंद, सौ उषा आमीन, सौ अंजली सोलंकी, मनोज चोटालिया, राजेश चोटालिया, मनोज शर्मा, तेजस सिंह, बबन टिंगरे, सुरेश हेगडे, सुरेश प्रजापती, सौ शीला अय्यर, वासू प्रजापती, किरण पवार, अमृत मानकर, मनिंदर सिंह कोली, निखिल बाबर, प्रतीक चौधरी व इतर मान्यवर उपस्थित होते.